तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर पाणी नेमकं केव्हा पिलं पाहिजे? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे सेव्ह करा, लाईक करा आणि शेअरही करा. डॉक्टर प्रिया स्नेह क्लिनिक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर पाणी नेमकं केव्हा पिलं पाहिजे? सकाळी उठल्यानंतर एक ते दोन ग्लास वॉर्म वॉटर म्हणजे कोमट पाणी पिलं पाहिजे आणि ऋतुमानानुसार या पाण्यामध्ये काहीतरी घालून तुम्ही पिलात तर अतिशय उत्तम. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये यामध्ये थोडी दालचिनी पावडर घालून जर तुम्ही पिली आणि एक चिमूटभर हळद घालून पिली तर तुमच्यासाठी ते उत्तम आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये यामध्ये चंदनपूड किंवा वाळा घालून पिला पाहिजे. आता आपण बघूया की जेवताना पाणी नेमकं केव्हा प्यायचं. बरेच जण असं करतात की जेवणापूर्वी बसल्या बसल्या एक ग्लास पाणी पिऊन टाकतात. मग तुमची भूक मारली जाते, अग्निमांद्य होतो, म्हणजे जो जठराग्नी आहे, जी भूक आहे ती कमी होते. त्यामुळं जेवणापूर्वी एक दहा ते पंधरा मिनटं थोडंसं पाणी प्यायचं आहे, म्हणजे जवळजवळ पाव कप म्हणजे दोन ते तीन घोट एवढंच पाणी प्यायचं आहे. जेवताना पाणी बरेच जण खूप ग्लास ग्लासभर पितात. असं न करता थोडं थोडं सिप केलं पाहिजे अधूनमधून, यामुळे तुमच्या पचनाला सुलभता मिळते आणि अग्निसुद्धा चांगला प्रज्वलित राहतो. त्यामुळे जेवताना मध्ये मध्ये घोट घोट पाणी अधेमध्ये प्यायचं आहे. आणि जेवण झाल्यानंतर बरेच जण खूप पाणी पितात, दोन ते तीन ग्लास. असं न करता जेवण झाल्यानंतर लगेचच एक दोन घोट पाणी प्यायचं आणि थांबायचं आहे आणि त्यानंतर एक तासानी एक दोन ग्लास पाणी प्यायचं आहे. जेवण झाल्या झाल्या लगेच खूप प्रमाणात तुम्ही पाणी पिलात तर त्यामुळे स्थौल्य वाढतं, म्हणजे वात वाढतो आणि तुमचे फॅट डिपॉझिशन टेंडन्सी वाढते. जेवल्यानंतर एक दोन घोट पाणी प्या आणि एक चमचा भाजलेली बडीशेप चावून चावून खा की ज्यामुळे वजन कमी होईल. धन्यवाद.